अनु झोपलास वय तू? अजून झोपलास एवढा वेळ? सकाळी मार खाऊन आलास. झोप झोप. पण एवढा वेळ झोपायला नसतंय. ते मांजर तुला मारतंय तर तू का जातोस तिच्या पाटणं? हा होय, बाहेर फिरायचं फिरायचं.
खेळायचं.
हम्म दीदी काय म्हणती बघ, खेळायचं. डोळे तरी उघड बघ तरी कोण कोण आलंय. हा उघडलं. नाही झोपू दे, झोपू दे ग बाळ. ते झोपलंय बघा कसं. झोप झोप आता झोप. उठलंच वय आता. उठतो दोष आता, उठतो दोष. हा उठा उठा की आता, उठा उठा उठा. अजून झोप तुझी झाली नाही का? अजून झोपायचंय तुला? अजून झोपायचंय? थांबा. हा काय बघतोस दीदीकडं? काय बघतोस?
फोन बघणार, फोन बघणार,
दीदी म्हणती फोन बघणार काय?
टीव्ही बघणार.
हा बघ काय म्हणती दीदी. दीदी बोलायचं काय जानूला? झोपला बघ. तुझ्यासोबत आज बारकी दीदी पण खेळाली आणि तू उठत नाहीस, उठतच नाहीयेस तू. रोज खेळतोस ना बारकी दीदी सोबत, मग आज का खेळनास? बारकी दीदी स्वतः होती. होय, ते बघ कान वरती तुझं. थांबा, त्याला चावलं काय मधी? ते बघा, चावते चावते चावते. हा झोप पूर्ण झाली. आता कुठे निघालास असत? हा
भूक लागल्या.
हा भूक लागली म्हणून आज चालला असत. जरा लाईट लावूया. हा बरोबर, भूक लागली बघा. नुसतं गोलमा भात खायचा असतोय, नुसतं गोलमा भात. नॉनव्हेज शिवाय घासच जायत नाही आमचा सोन्याचा. बघा बघा कसा खायलाय. नुसतं हुडकून हुडकून नॉनव्हेज खातोय, नुसतं हुडकून हुडकून. भात राहिला तसाच, भात नाही खायचा. बघा बघा कसा खातो नुसतं हुडकून हुडकून. जरा जरा खातोय. झालं का? हा अजून खातोय.
असं हाय.
चाव मला, चाव. हा चाव यो.
नको.
नाही चावत आज.
नको काय, नको भात.
चला खेळूया.
चला आता खेळूया.
या या या.
चल.
चल
खुर्चीवर बसा या. बस बस. तिथं वय रोजची तुझी स्पेशल जागा, तिथं तुला जायलाच लागतंय काय? आ चटईवर
आता चटईवर खेळत
चटईवर नुसतं खरडं व्हायला लागतंय.
आणि म्याव म्याव करतंय. हे बघ, बी एफ सी एच.
जानू या पर खेळूया रे. या या या.
हे बघ, हे काय आहे?
हा दीदी काय म्हणती बघ, बारकी दीदी काय काय शिकवती तुला? A B C D O I.
हे बघ, B.
हा काय शिकवायला, काय शिकवायला, काय शिकवायला?
हे बघा, हे बघ,
काय झालं रे पायाला तुझ्या? चावलं कोण?
एन डी
माऊ चावलं व्हय?
चार.
आ जाशील काय परत आता? जाशील मारामारी करायला? चावलं का नाही आता कोण? शोने. हा कोण चावलं बघूया, बघूया इकडं ना. हा जरासं थांब बघूया ह्याच्यासोबत दीदी खेळवालिया. हा बघतोय.
पुस्तक वाचू.
बसा खाली, बसा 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 बसा.
हे बघा, हे काय आहे?
दीदी एबीसीडी शिकवाल्या बघ तिच्याकडं. बघा बघा. आता अजिबात बाहेर जायचं नाही, गप खाली बसायचं. काळोख पडलाय. हा आता बाहेर जायला उठला.
काय करायचंय? काय करायचंय?
काय झालं?
काय पाहिजे?
काय झालं काय झालं काय झालं?
एबीसी शिकू
हा दीदी एबीसीडी शिकवाल्या बघ की. पळतोस काय?
करतोस काय?
हा इकडनं येणार आणि बाहेर जाणार दार उघडून.
आणि एबीसी आणि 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 वाचायचं आणि एबीसी
बाहेर जाणार, बाहेर जाणार. आताच तुला सांगितलंय की नाही बाहेर जायचं नाही, लगेच निघालास तू. आ आत्ताच सांगितलंय बाहेर जायचं नाही, लगेच निघालास.
वन बी.
खाली बघ, चला बाहेर चला, बाहेर नाही आत चला.
हे बघ, हे बघ एल. हे बघ,
आई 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 चावलं चावलं चावलं.
C H I J
चावूच देणार नाही मी आता. बस चावलास का नाही मला? बाहेर जायसाठी मला जातोस आणि बाहेर मारामारी करून येतोस.
O. बराबर. हा.
आता कडेच घातली, कशी जातोस बघूया. आता आलं सुला, जा सुला जाऊन ये जा जरा. सकाळपासून कुठे गेलास? सुला जाऊन ये जा जरा.